जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, बाप घराचा रे पाया आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर, तेव्हा कोसळते घर, तेव्हा कोसळते घर. पण बाप घराचा पाया, एकदा पाया खचला की घर सुद्धा ढासळत. आयुष्यात बापाच्या कधी पोरानं बरं का एखादी सोन्याची चेन बापाला करू द्या, सोन्याची अंगठी करू द्या, त्या अलंकारात बापाला कधी सुख वाटत नाही बरं का. पोरानं माझी अंगठी केली सोन्याची, सोन्याची चेन केली, बापाच्या चेहऱ्यावरती आनंद येणार नाही. मग बापाला खरा अलंकार कोणता असतो की जो अलंकार बाप आयुष्यभर गळ्यात मिरवतो पोरानं दिलेला. कोणता अलंकार बापाला दिलेला पोरानं की जो आयुष्यभर मिरवतो बाप? सांगू, आपल्या मुलानं कमवलेलं कर्तृत्व हेच बापाला अलंकाराच्या स्वरूपात वाटतं आणि तोच अलंकार बाप आयुष्यभर गळ्यात मिरवतो ना, ते खांद्यावरती घेतो, खांद्यावरती. याचं कारण काय माहितीये का? आई पोराला कडेवरती का घेते आणि बाप पोराला खांद्यावरती का घेतो? का घेतो खांद्यावरती बाप? बापाची एकच इच्छा असते, आतापर्यंत आपल्याला जिथलं जिथलं पाहता आलं नाही तिथलं तिथलं पोराला पाहता यावं, हीच इच्छा बापाची असते. व्यवहारातलं सांगतो आता, एखाद्या बाजारात किंवा एखाद्या यात्रेत गेलो ना आणि पोराला यात्रा बघायची असेल तर आईच्या कडेवरनं दिसत नाही, त्याकरता बापाचा खांदाच लागतो, झाला खांदाच लागतो. कारण लहान लहान संकट पेलण्याकरता आई चालते, पण मोठी मोठी वादळं पेलण्याकरता बापच लागतो. असं घरात बसलो किंवा एखादा असं कोपऱ्यामध्ये उभा राहिलो आणि एखादी मुंगी आली आणि चावली, तोंडात नाही येत आई ग, बरोबर की नाही? पण रस्त्यानं चालताना एखादा ट्रक आला आणि एकदम अचानक येऊन समोर ब्रेक दाबला की तोंडात नाही येत बापरे, गंमत झाली. आता साधू संतांना आपल्याला संसारच परमार्थ कसा होईल याचा विचार करायला सांगितलं, पण आता उलट होते, परमार्थ संसार करायला लागले. <laughs> म्हणून अगदी एक वर्षापूर्वी या घरातला जो बाप निघून गेला, प्रारब्धानं त्यांच्या आयुष्यामध्ये तेवढंच आयुष्य होतं दादा, गेले ते. पण गेल्यानंतर आता त्यांच्या उद्धाराकरता आपल्याला थोडंफार श्राद्धापर्यंत काही करता येईल का याचा विचार करून महाराज त्या आत्म्याला चिरशांती लाभण्याकरता केला जाणारा कार्यक्रम म्हणजे हा पुण्यतिथीचा आहे. विठाला विठाला जायचं, पाच मिनिटं बसायचं, तेव्हा कळल अरे जेवढं कमावलंय जेवढं कमावलंय ना ते सगळं मागच राहणार आहे. ही तर साडेतीन हाताची जागा आहे आपल्याला, याच्यावर दुसरं काय नाही दादा. आणि ज्याच्याकडे गरीब आहे ना त्यानं सुद्धा शोक करत बसायचं नाही, त्यानं सुद्धा स्मशानभूमीमध्ये जाऊन बसायचं पाच मिनिट, मग कळेल काय करायचंय कमवून. जरी कमवलं ना तरी शेवटी हितच यायचंय. शेवटी स्मशानभूमीमध्ये एकट्याला जळायचं, एकट्याला, दुसरं कोणी येणार नाही साथ. एक सांगू का रोहिदास महाराज, पहिली पहिली माणसं कवटी फुटेपर्यंत तरी बसत होती, आता कवटी फुटेपर्यंत कोण बसते म्हणून याचा नंबर लावा लागतोय. इतका विचित्रपणा नाही दादा शेवटपर्यंत कोण नाही. म्हणून जेवढं जगायला मिळाले ना तेवढं सुखात जगायचं आणि आनंदात जगायचं. फक्त एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, सुखात आलं ना तरी एक वाक्य ध्यानात ठेवा, हेही दिवस जातील, आणि दुःखात आलं तरी तेच वाक्य ध्यानात ठेवायचं, हेही दिवस जातील. आनंदी राहायचं जीवनात. एक सांगू, त्यामुळे जन्म आहे म्हटल्यानंतर मृत्यू आहे, प्रत्येकाला जावं लागणारे कर्मानुसार आपल्या प्रारब्धानुसार जेवढं आयुष्य मिळाले ना तेवढं जगायचं आहे, आणि तेवढं आयुष्य जगून एक ना एक दिवस जायचंच आहे. याचं कारण आहे फक्त जगाच्या मालकानं ज्याकरिता पाठवलंय ना ते काम आल्यानंतर करायचंय, तरच आपल्या जीवनाचा शेवट गोड आहे, नाहीतर नाही दादा. हा, ज्याच्याकरता आलोय ना ते काम करायचंय आपल्याला येऊन. कशा करता आलो दादा, कशा करता? फक्त आणि फक्त या जीवाचा उद्धार करून घेण्याकरता या सृष्टीवरती आलो ना आपण. या जीवाचा उद्धार करून घेण्याकरता आलो. मग आयुष्य ज्यांच्याकरता व्यथित करतोय, ज्यांच्याकरता सगळं आयुष्य झिजवतोय, परंतु शेवटपर्यंत कोणी सोबत येणार नाही. मग शेवटपर्यंत आपण आलो कशा करता, तर फक्त आणि फक्त या जीवाचा उद्धार करून घेण्याकरता आलो ना, तर तेवढंच काम करायचं. मग जीवन जगत असताना चांगलं जगलो पाहिजे, चांगलं वगलं पा-, वागलं पाहिजे दादा. कारण जीवनामध्ये सुख येतात, दुःख येतात, सुख दुःखाचे चढ उतार हे नेहमी जीवनात येतच असतात. फक्त सुख आलं म्हणून जास्त भारावून जायचं नाही आणि दुःख आलं म्हणून त्याच्यावरती शोक करत बसायचं नाही. जे आलंय ना ते आपल्या कर्माने येणार आहे आणि जे जाणार आहे ना ते आपल्या कर्माने जाणार आहे. ऐका, त्यामुळं मी नेहमी सांगत असतो, जास्त सुख आलं म्हणून तेही कोणापुढे व्यक्त करू नका आणि जास्त दुःख आलं म्हणून तेही कोणापुढे व्यक्त करू नका. याचं कारण आहे, लोक आपल्या सुखाला नजर लावतात आणि दुःखावरती मीठ चोळतात. त्यामुळे जे आहे ना ते आपल्या प्रारब्धाला आहे. या जगाच्या पाठीवरती असा एकही व्यक्ती म्हणू शकत नाही आता माझ्याकडे जेवढं सुख आहे ना तेवढं कायमस्वरूपी राहील, नाही होऊ शकत. आणि जेवढं दुःख आहे ना ते कायमस्वरूपी एखाद्याच्या जीवनात राहील असंही होऊ शकत नाही. आणि कधी सायकलीवर चालाल तर कधी महाराज टू व्हीलरवर फिराल, तर कधी फोर व्हीलरमध्ये फिराल, पण एक दिवस असा येईल की महाराज या सगळ्या गोष्टी नसतील, पायालाच चालावं लागेल महाराज. अशी कित्येक उदाहरणं आहेत दादा, कित्येक उदाहरणं. करोडपती दादा, करोडपती पण आता रस्त्यावरती फिरतात. सावता महाराज तर एवढं सुंदर वर्णन करतात दादा, सुंदर. हे कर्म आपल्या जीवनाचा शेवट गोड होण्याकरता बाधिकतार बाधिकारक तर ठरणार नाही ना, याचा प्रत्येक गोष्टीचा विचार प्रत्येक माणसानं क्षणाक्षणाला केला पाहिजे, केलाच पाहिजे. मी नेहमी एक वाक्य सांगतो दादा, नेहमी, माणसानं माणसानं देवाला भिण्यापेक्षा आपल्या कर्माला भिलं पाहिजे. माणसानं देवाला भिण्यापेक्षा आपल्या कर्माला भिलं पाहिजे. याचं कारण काय सांगू का? कारण एक वेळ देव आपल्याला माफ करेल, पण कर्म आयुष्यात कधीच माफ करत नाही. म्हणून जीवनामध्ये जगत असताना चांगलं जगलं पाहिजे. कसं जगावं, कसं जगावं, महाराज तुकोबारा एका ठिकाणी सांगतात, गोष्टीत व्यक्ती स्मशानभूमीमध्ये उठतात आणि त्या व्यक्तीबद्दल थोडंसं बोलतात आणि श्रद्धांजली वाहतात, बरोबर. आपलं जगणं कसं असावं सांगू? आपण मेलोच ना तर मेल्यानंतर स्मशानभूमीमध्ये नेऊन आपल्याला जाळतील, पण जाळल्यानंतर एखाद्याला आपल्याबद्दल बोलण्याकरता श्रद्धांजली वाहण्याकरता जर उठवलंच, नीट ऐका, एखाद्याला जर श्रद्धांजली वाहण्याकरता जर उठवलंच तर ज्याला उठवलंय ना श्रद्धांजली वाहण्याकरता त्याला तरी प्रश्न पडू नये याच्याबद्दल काय बोलावं. एवढं चांगलं जगणं असावं, एवढं चांगलं जगणं असावं. कारण माणसानं जीवनामध्ये जन्माला आल्यापर्यंत नंतर मरेपर्यंत इतकं सुंदर जगावं, इतकं सुंदर जगावं की निदान जीवनाचा शेवट गोड झाला, मला शेवट गोड व्हावा, इतकं सुंदर जगणं असावं. आपल्या जीवनाचा शेवट गोड झाला हे आपण कधी समजावं सांगू? कधी समजावं? तर आपण गेल्यानंतर दहाव्याला कोणतीच वस्तू ज्यावेळी ठेवायला लागणार नाही ना, तेव्हा म्हणावं आपल्या जीवनाचा शेवट गोड झाला ना. बरं का दादा? आपण जर रस्त्यानं चालत निघालोच, एखाद्यानं समोरून आपल्याला येताना बघितलं ना, तर आपल्याला बघून फक्त वाट बदलू नये एवढं सुंदर जगणं असावं माणसाचं.
कधी जर कुठल्या चौकात जर जाऊन बसलोच ना वट्यावरती, चौकात कुठल्या वट्यावरती जर जाऊन बसलोस तर चार पाच माणसं आपल्या शेजारी येऊन बसावीत, एवढं सुंदर जगणं असावं. याच्या पुढे बोलू का? मी म्हणतो चार पाच येऊन नको बसू द्यात, पण निदान बसलेली होती ती तरी उठून जाऊ नयेत, एवढं चांगलं जगणं असावं. ऐका, अजून सांगू, आपण मेलोच ना तर मेल्यानंतर बाहेरच्याच जाऊ द्या, पण घरातल्यांच्या तरी डोळ्यात आपल्या करता खरे अश्रू असावे, इतकं चांगलं जगणं असावं. रडतात बरेच जण, पण खरे अश्रू असतील हे सांगू शकत नाही. नाहीतर तुकोबाराच्या प्रमाणागत नको, सासूसाठी रडे सुन, पण सुनचं रडणं कसं, रडता रडता सांगते कानातलं का राहिले तेवढं काढून घ्या. आणि वनामध्ये सोडण्याकरता गेले, वनात सोडलं. सोडल्यानंतर मोकळा रथ घेऊन सुमंत माघारी आले. तो रथ येऊन कौशल्या मातेच्या म्हणजे आईच्या महालाजवळ येऊन थांबला. आता आईच्या महालाजवळ येऊन थांबल्यानंतर कौशल्या मातेनं मोकळा रथ बघितला आणि म्हणले, सुमंत माझा राम कुठे रे? त्यावेळी सुमंत म्हणतात, आई आता प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासाला गेले, भेटायचे असतील ना तर आता चौदा वर्षानंच भेटतील. आईनं टाहो फोडला, बोलू नका बोलू नका. आईनं टाहो फोडला आणि डासा डासा रडू लागली आई. सुमंत तेथून निघाले दशरथ राजाच्या म्हणजे बापाच्या महालाजवळ आले. दशरथ राजानं रथ पाहिलं बरोबर विचारलं, सुमंत माझा राम कुठे आहे? सुमंतानं सांगितलं, राजे प्रभू रामचंद्र आता चौदा वर्ष वनवासाला गेले, भेटायचे असतील तर चौदा वर्षानंच भेटतील. बापालाही माहिती होतं पोरग आपलं चौदा वर्षानं भेटणार आहे. पण राम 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 करून दशरथ राजाने आपले प्राण सोडले. ज्यांचं ज्यांचं म्हणणे ना आई सर्वश्रेष्ठ. बाबा फोन ठेवा, बोलू नका, ऐका. ज्यांचं ज्यांचं म्हणणं ना आई सर्वश्रेष्ठ, हा तेवढ्यांनी मला एक सांगा, मुलाच्या भेटी करता टाहो फोडून रडणारी आई कौशल्या माता सर्वश्रेष्ठ. बघा, मुलाच्या भेटी करता टाहो फोडून रडणारी आई सर्वश्रेष्ठ का मुलाच्या भेटी करता आपले प्राण त्याग करणारा बाप सर्वश्रेष्ठ? बोला की, बोला की, तुम्हाला कंटाळा आलाय का? लेकराच्या सुखाकरता, लेकराच्या हिताकरता जो स्वतःच्या आयुष्याशी तडजोड करतो ना त्याचं नाव बाप आहे. दुसरा अर्थ, करी कर म्हणजे हाक आणि जोडी म्हणजे जोडणे.
लेकराच्या सुखाकरता, लेकराच्या हिताकरता पुन्हा पुढे जर हात जरी जोडायला लागले ना तर जो कमीपणा समजत नाही ना त्याचं नाव बाप असतं. बाप करी जोडी लेकराची ओढी, लेकराच्या ओढी करता काय करतो बाप? आपुल्या कुरवंडी वाळवणी. कुरवंडी म्हणजे इच्छा. जो स्वतःच्या इच्छेचं वाळवण करतो पण आपल्या लेकराच्या इच्छा पूर्ण करतो ना त्याचं नाव बाप आहे. पुढे जाऊन सांगितलं, एकाएकी केला मिराशीचा धनी. बाप घरात जोपर्यंत जिवंत असतो ना तोपर्यंत त्या घरातली कोणती जबाबदारी तो आपल्या पोराला कधी कळूही देत नाही ना, जोपर्यंत घरात बाप आहे तोपर्यंत. पण घरात नाही एकदा एकाएकी बाप काळाची उडी पडते, पण काळ जेव्हा बापाला घेऊन जातो ना घरात त्या करत्या धरत्याला, त्यावेळी ज्या जबाबदाऱ्या आजपर्यंत पोराला कधी बापानं कळू सुद्धा दिल्या नाहीत ना, जाणीव सुद्धा होऊ दिली नाही, तर सगळ्या जबाबदाऱ्या एकाएकी त्या पोराच्या खांद्यावरती पडतात. आणि त्यापासून त्या घराचा मालक धनी म्हणजे तो पोरगा होतो. एकाएकी केला मिराशीचा धनी, कडिये वागवणी भार खांदे. आयुष्यभर पोराचं ओझं खांद्यावरती वागवतो तो बाप. नवे नवे पुढे जाऊन सांगितलं, जोपर्यंत जिवंत आहे ना बाप तोपर्यंत तो मरेपर्यंत आपल्या पोराच्या जीवनामध्ये असं काही असा काही ठेवा ठेवून जातो की बापानं करून ठेवलेला ठेवा पोराच्या आयुष्यामध्ये महाराज तो ठेवा पोराला जन्मभर सरत नाही राहिला. घालवणी पाहे डोळा अलंकार आणि ठेवा दावी थोर करून या. मग पोराच्या जीवनात कधी जर संकट आलं.